मालपूर इथं पत्रकार प्रभाकर अडगाळे यांच्या नातू जयेश कंखरेचा वाढदिवस उत्साहात साजरा. प्रतिनिधी प्रभाकर अडगळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. आदर्श व्यक्तिमत्व, लोकाभिमुख कार्यकर्ते आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर अडगाळे यांच्या द्वितीय कन्या शुभांगी परमेश्वर कंखरे यांच्या ज्येष्ठ सुपुत्र चिरंजीव जयेश उर्फ शंभूराज कंखरे यांचा वाढदिवस मोठ्या थाटात त्यांच्या राहत्या घरी उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी आजोबा प्रभाकर अडगाळे, आई शुभांगी कंखरे, वडील परमेश्वर कंखरे, आजोबा रतिलाल कंखरे, आजी गोडम कंखरे, आजी शोभाताई बिराडे भावेकर, मामे सासू तसेच कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. आई वडिलांनी आणि ज्येष्ठांनी पारंपरिक पद्धतीने औक्षण करून चिरंजीव जयेशला दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तर पत्रकार प्रभाकर अडगाळे यांनी नातवाला गरुड पक्षी भेट देत विशेष आशीर्वाद दिले. कुटुंबातील आनंद, उबदार वातावरण आणि प्रेमाचा हा कार्यक्रम मालपूर गावात चर्चेचा विषय ठरलाय. चला तर पाहूया हा खास वाढदिवस सोहळा फक्त सिल्लोड एक्सप्रेस न्यूजवर. ही बातमी आवडल्यास आमचे सिल्लोड express news channel subscribe, like आणि शेअर करायला विसरू नका.